महाराष्ट्रात सात महिन्यांत चौदा लाख एकाहत्तर हजार नव्या मतदारांची नोंद. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या सात महिन्यांत तब्बल चौदा लाख एकाहत्तर हजार नव्या मतदारांची भर पडली आहे. यापूर्वी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान अवघ्या सहा महिन्यांत चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार मतदारांची वाढ झाल्याबद्दल विरोधकांनी अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केली होती. आता झालेली नव्या मतदारांची ही नोंद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर थेट परिणाम करणारी आहे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यातील मतदारांची संख्या नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीसवरून नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख शहाण्णव हजार सहाशे सव्वीस इतकी झाली आहे. म्हणजेच एकूण अठरा लाख ऐंशी हजार पाचशे त्रेपन्न नव्या मतदारांची नोंदणी केली आहे. या दरम्यान चार लाख नऊ हजार छेचाळीस जुन्या मतदारांची नावे वगळण्यात आली असून अंतिमतः चौदा लाख एकाहत्तर हजार पाचशे सात मतदारांची वाढ झाली आहे. मतदार यादीतील या घडामोडीवर गेल्या निवडणुकांदरम्यान आक्षेप घेणाऱ्या विरोधकांनी पुन्हा सवाल उपस्थित केले आहेत.